हॅलो नमस्ते, MeUjwala, Shri Swami Samarth. सकाळची गोड सुरुवात झाली आहे आणि बघा आमचे अहो आणि जीवन राऊंड मारायला खाली गेले आणि मी इथे व्हाळावर कपडे धुवायला जात होती. तर इथल्या आजूबाजूचा परिसर बघा एकदम भारी वाटतं आणि पावसाळ्यात तर खूप छान वाटतं. आणि बघा उन्हाळा असून सुद्धा आमच्या व्हाळात ना भरपूरसं पाणी आहे. इथे गावी आलं ना की व्हाळावर येऊन कपडे धुवायची मजा काय वेगळीच असते. आणि माझं झील पण आलो होतो, आई काय करतात त्या बघूसाठी. आणि खरंच पाणी एकदम थंडगार होतं आणि छान होतं. घरी आलो, आंब्याचा आस्वाद घेतला, मस्त आंबा एन्जॉय केला आणि बाहेर पावसालाही सुरुवात झाली होती आणि मग काय जीवनची मस्ती सुरूच होती. आता इथे बघा पाऊस सुरू झाला आहे छान असा आणि मातीचा सुगंध भारी वाटतं. आणि इथे गाय बघा आडोशाला उभी राहिली होती, तिला पण पाऊस लागतो.
जोरात नाही, बारीक बारीक आहे.
आणि आवूंची इथे बघा काय चाललंय. पहिला पाऊस,
ब्लॉगिंग चालली यांची वेगळी. कपडे काढू नको आता.
कोकणातला छान असा पाऊस आणि मातीचा सुगंध एकच नंबर. आणि फणसाची भाजी तर रेडी झाली बघा. मी कपडे धुवायला गेली होती, सासूबाईंनी आमच्या फणसाची भाजी केली आहे. आणि आवाज येतोय तो म्हणजे बाहेर पाऊस पडतोय, खूप जोराचा पाऊस. बघा छान असं पावसाचं आगमन झालेलं आहे. मातीचा वास तर विचारूच नका, इतका भारी वाटतंय ना. चला पटापट भाकऱ्या भाजून घेऊया.
आता को पपला आता.
जीवन पाऊस एन्जॉय करतो बाबू. या पावसाचा छान असा अनुभव घेण्यासाठीच ना आम्ही ह्यावेळी गावी थोडं लेटच गेलो होतो. म्हटलं पंधरा नंतर जाऊया, थोडा गारवा पण पसरलेला असतो आणि जरा भारी वाटतं, गरमी थोडी कमी झालेली असते आणि खरंच खूप भारी वाटते गावी येऊन. आता छान वातावरण झालंय. आता जेवण खाऊन झालंय आणि इथे बघा बाहेर निघालेत.
राऊंड मारला. हॅलो या.
पाऊस पडून गेल्यावर वातावरण बघा भारी एकदम. कसं आहे जीवन, कसं आहे वातावरण?
हा.
आणि संध्याकाळी मग आमचं थोडं काम होतं म्हणून आम्ही चौघंजणं खारेपाटणच्या मार्केटमध्ये गेलो होतो. ते काम वगैरे आटपून घेतलं आणि घरी आल्यानंतर मग जेवण करायचं होतं. मग भाकऱ्या वगैरे भाजायची सुरुवात केली. आणि आज काय जास्त बेत नव्हता, माझा उपवास होता त्यामुळे बाकीच्यांचं जेवण होतं. दुपारी फणसाची भाजी केली होती, मग आता फक्त भाकरी करायच्या होत्या, भात डाळ फणसाची भाजी असा बेत होता. आणि माझा उपवास असल्यामुळे मी साबुदाण्याची पेज करायला ठेवली होती. आणि उपवास कुणाचाही असला तरी वाटेकरी मात्र सर्वच असतात, बरोबर ना? तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. कोकणातले व्हिडिओ एन्जॉय करा.